नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. त्याच्या मनातला प्रश्न त्याचा त्यालाच विचार करायला लावणारा होता. मग काय करत असेल ती? विवाह झाल्यावर सौभाग्यवती आणि पतीने टाकलं तर परित्यक्ता. पण आपण कुठे तिचा त्याग केला? नगरातली प्रजा तर हे जाणत नाही. त्यांना हीच समाजरीती ज्ञात असणार की पती पत्नीचा त्याग करतो. श्रीरामाने केला, गौतम ऋषींनी केला, परंतु स्त्रीने पतीचा त्याग केल्याची उदाहरणं नाहीत. शिवाय आपण प्रकांड पंडित आणि म्हणूनच तिने आपल्याशी विवाह केला ना. मनातल्या आवर्तांना प्रत्यावर्तांना आवरता आवरता रात्र सरली. असलेले विद्यार्थी नित्यनियमित उच्च स्वरात मंत्रपठण करीत होते. कालिदासाचं मन स्वस्थ नव्हतं. तो वेत्रवतीकडे निघाला होता, तिच्या जलप्रवाहात सारी अस्वस्थता प्रवाहित करायला. शुचिर्भूत होऊन त्याने त्या अरण्याला, त्या आश्रम परिसराला, देवी सरस्वतीला मनोमन वंदन केलं. मनोमन म्हणाला, माते सरस्वती देवी, तुझ्याकडे मी आलो तेव्हा संभ्रमित होतो, व्यथित होतो आणि अज्ञ होतो. वेत्रवतीच्या प्रवाहासह प्रवाहित होत होत मी इथे आलो. कुठल्याही प्रयोजनाशिवाय माझं संदर्भहीन आयुष्य घेऊन तुझ्याकडे आलो होतो. इथे प्राप्त झाला अर्थ माझ्या जीवनाला. माते, पुत्रवत माया केलीस, तुला न सांगता जातोय. तुझ्यासमोर आलो की तुझा निरोप घेणं मला शक्य होणार नाही. मी भोजन केलं की नाही, मी माझ्या शय्येवर झोपलो की नाही, माझं मन कधी व्यथित दिसलं तर किती नवनवीन कथा सांगून ऊर्जा दिलीस. माते, ह्या वेत्रवतीच्या तीरावर कित्येकदा तू सूर्योदयाबद्दल बोललीस, कधी मावळत्या सूर्याबद्दल बोललीस. जीवन कसं सातत्याने प्रवाहित असावं म्हणून वेत्रवतीवर बोललीस. अरण्यातून येणाऱ्या सुखद समीरावर बोललीस. वृक्ष लता पर्ण पुष्प धरतीला दिलेलं दान हेच तू मला सांगितलंस. तूच सांगितलं फलभाराने वृक्ष विनम्र होतो, ज्ञानानं विनम्र व्हावं. प्रत्येक गोष्टीतून मला ज्ञान देत राहिलीस. माते, कित्येकदा फिरलो अरण्यातून तेव्हाही तू मौन होतीस, मीही मौन होतो. विधात्यानं निर्मिलेल्या घनघन अरण्यातल्या असंख्य वृक्ष पशुपक्षी याबद्दल मन स्तिमित होतं. माते, तरीही तू बोलली नाही स्वतःच्या व्यथा, मीही सांगितली नाही माझी कथा. काल आपण दोघंही आपापली कथा सांगून मुक्त झालो. मला नाही मुक्त होता येणार. माते, मी तुझं ऐकावं आणि नंतर जावं असं ठरवूनही पावलं विदिशाकडे पडू लागली. येईन मी माते, पुनरपी येईन, निश्चित येईन. त्यानं वेत्रवतीच्या किनाऱ्या किनाऱ्याने विदेशाकडे जाण्याचं निश्चित केलं. नौका किनाऱ्यावर होती. चार व्यक्तींसह कालिदास नौकेत बसला. नौका वाहकानं आपलं वल्ह जलात टाकलं. सूर्य आता आकाशमार्गाने निघाला होता.
कालिदासाला अकस्मात जाग आली. सरत्या शिशिराचे दिवस होते ते. कालच वृक्षाजवळून येताना पर्णांच्या राशी वृक्षांच्या चरणाशी होत्या. काल उज्जैनीत आल्यापासून काळाचं त्याला स्मरण होतंच. त्या मध्यरात्रीही त्याच्या मुखावर हास्य उमटलं. माध्यान्ही राजसभेतून सम्राट चंद्रगुप्त भोजन कक्षाकडे निघालेत असं द्वारपालानं सांगितल्यावर त्याला स्वतःच्या क्षुधेची तीव्रता जाणवली. त्याने द्वारपालाला सहज विचारलं, सम्राटांना सूचित करावं की कालिदासाचं आगमन झालंय. वस्तुतः असं स्वतःबद्दलचं श्रेष्ठत्व घेऊन त्याला सम्राटांना भेटायचं नव्हतं, परंतु सहजासहजी सम्राट भेटणं असंभव आहे म्हणून हे त्यानं वाक्य म्हटलं. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. सम्राट चंद्रगुप्तांनी द्वारपालाला सांगितलं, त्यांना भोजन कक्षात पाठव. रणधुरंधर, राजनीती निपुण, विराट साम्राज्याचे अधिपती, गुप्तवंशाचे रश्मिरथी, राजश्रेष्ठ चंद्रगुप्तांचा विजय असो, त्याने भोजनकक्षात प्रवेशताच म्हटलं. सम्राटांनी त्याला आसनावर बसायचा संकेत केला. कालिदास हस्तप्रक्षालन करून आसनावर स्थानापन्न झाला. त्यांच्यासह 10 ब्राह्मण भोजनासाठी आसनावर स्थानापन्न होते. वेदविद्या संपन्न सरस्वती पुत्र कवी महोदय कालिदास, आपलं मनापासून स्वागत असो. महाराज, आपण आपल्याला हो, आम्हाला स्मरण आहे, पूर्णतः स्मरण आहे. महाराज, ते काव्य नव्हतं. एखाद्या शिशूने धूळपाटीवर कशीतरी आद्य अक्षरं रेखाटावीत तसा तो पहिला प्रयास होता. प्रथमच असला तरी त्यातला भावार्थ आम्हाला प्रभावित करून गेला होता. ध्यानात होता तुम्ही. तुम्हाला लाभलेलं शिवशंकराचं अनुपम सौंदर्य, नैसर्गिक सुदृढता, सरस्वती देवींना पुत्र असेल ह्याची आम्हाला सुतराम कल्पना नव्हती. अस्तु, आपण भोजनाला आरंभ करावा. भोजनोत्तर महाराजांनी त्याला आसनस्थ होण्याची विनंती केली. सहृदयतेने सम्राट चंद्रगुप्त त्यांच्याशी बोलत होते. कालिदासाला आश्चर्य वाटलं. ते सहज म्हणाले, कवी कालिदास, अद्याप मी काही लिहिलं नाही आहे. आपण मला असं आपल्यात ती बीजं आम्हाला जाणवली. आपण निश्चितच काव्यनिर्मिती कराल. हे अनुमान कशावरून? जीवनात विसंगती असेल, निसर्गाप्रती मानवाप्रती आत्मीयता असेल, त्यास त्या चौकटीत काव्य लिहायलाच हवं असं नाही. काव्य जगताही येतं. आम्ही रणभूमीवर वीररसाचं उत्स्फूर्त काव्य जगतो, परंतु आम्हाला स्मरण आहे की आपल्या काव्यात आपण मला बहुवचनी संबोधू नये. सत्य सांगायचं झाल्यास त्या अरण्यात झालेल्या वसंतोत्सवात तुमचं सर्वांहून वेगळं रूप, तारुण्यात पदार्पण करताना येणारे सुंदर कोमल हवेहवेसे शब्द त्यात नव्हते, म्हणून तुम्ही आम्हाला स्मरणात राहिलात. का कोणास ठाऊक आमच्याही मनात राहिलात. मी काय बोलावं महाराज? जीवनातली विसंगती कधी सुसंगतीत परावर्तित होईल आणि जीवनाला अर्थ प्राप्त होईल असं मान्य आहे कवी महाशय.
आम्ही प्रथम तुमच्या जीवनात अर्थाला स्थान द्यायला हवं. आपण इथंच या नगरीत वास्तव्य करावं. नवनवीन काव्य करून आम्हाला आनंद द्यावा. अर्थाची चिंता आम्ही करू. तुम्ही शब्दांचे अर्थ आम्हाला सांगावेत. आपल्याला काव्य प्रिय आहे. जीवनात काव्य नसेल, मनात काव्य नसेल आणि समाज आणि राष्ट्र ह्यात काव्य नसेल तर सारंच नीरस होण्याचा संभव आहे. निसर्गात काव्य आहे, सृष्टीतल्या प्रत्येक ऋतूत काव्य आहे. महाराज, आम्ही जाणतो, केवळ ऐकायला प्रिय वाटतं. तुम्हाला सांगतो कवी कालिदास, धर्मात विसंगती, समाजव्यवस्थेत विसंगती, कर्मात विसंगती, वर्णाश्रमात विसंगती, विचारात विसंगती, मनाचं संभ्रमित होणं ही पण विसंगतीच. या विसंगतीचा सुसंगत अर्थ लावणं म्हणजेच काव्य नव्हे का? कालिदास आश्चर्यचकित झाला. जीवनातच नव्हे, समाजातल्या विसंगती हाही काव्यविषय होऊ शकतो, हे त्याच्या कल्पनेपलीकडचं होतं. तो काहीच बोलला नाही. उद्या आपल्या निवासस्थानाची व्यवस्था होईल. आपण आज अतिथीगृहात निवास करावा. राजसभेत आपण सन्मानाचं स्थान प्राप्त करावं. सम्राट चंद्रगुप्तांना वंदन करून सेवकासह तो अतिथी कक्षात आला. तेव्हा सायंकालीन छाया राजप्रासादाला लागून असलेल्या उपवनात विसावल्या होत्या आणि त्याला आठवला इथवर झालेला प्रवास. नौकेत बसावं आणि सागर लहरी आणि वायू लहरी जशा ज्या दिशेला जातील त्या दिशेनं जावं असं आपल्या आयुष्याचं झालंय. एखाद्या शिशूनं आपल्या हाती ओली माती घ्यावी आणि हवा तसा आकार द्यावा आणि मिटवून टाकावा, तसं नियतीच्या हातातलं आपण एक क्रीडा साधन झालोय. हवं तसं हवं तेव्हा हवं तिथे जावं असं हातात काहीच नाही. मनातली क्षितिज संकीर्ण करावीत आणि उडत्या पंखांना धरून ठेवावं असंच घडतंय वारंवार. कुठे होता मनात विवाह, कुठे होता मनात आश्रम, कुठे होता मनात प्रवास आणि कुठे होतं इथे या राजसभेत येणं आणि सम्राट चंद्रगुप्तांनी सहज स्वीकारणं. मनात आलेल्या प्रश्नांना त्यानेच उत्तर दिलं. हे पहा मातृगुप्ता, तुझ्या मनात कसलेही विकल्प आले असतील तर ते प्रथम दूर कर. प्रथम कर समाजजीवनाचा अभ्यास. तपासून पहा प्रत्येक परिवार, शोधून पहा पूर्णतः सुखी आयुष्य. सुख एकत्र येत नाही, दुःख एकत्र येतात. त्या दिवशी नौकेतल्या प्रसंगाचं स्मरण झालं. वेत्रवतीच्या किनाऱ्यावर अनेक नौका उभ्या होत्या. इतक्या यातायात अधिक वृद्धिंगत झाली होती. सरस्वती आश्रम आता प्रतिष्ठित होऊ लागला होता. एका नौकेत 3 प्रवासी बसलेले होते. तिथे त्यांच्यात तोही जाऊन बसला. ही नौका विदिशाला राजा भोजाच्या नगरीकडे जाणार हे त्याने गृहीत धरलं होतं. परंतु नौका वेत्रवतीच्या प्रवाहात आणल्यावर ती वेगाने दुसऱ्या दिशेला प्रवाहित झाली. त्याने नौकाहाराला विचारलं तेव्हा त्याने स्पष्ट सांगितलं, नौका सांचीला जाते हे मी 4दा बोललो होतो, आपण ते ऐकलं नाही महाशय.
आता प्रवाहाविरुद्ध नौका परत नेणं कठीण आहे. पण असं करावं, काही अंतरावर वस्ती आहे, तिथे आपण उतरावं आणि मग परतणाऱ्या नौकेत बसून विदिशाला जावं. त्रास व्हावा हा हेतू नाही, परंतु वाऱ्याची दिशा बघता हे कठीण आहे. त्यातून मी प्रयत्न करतो. असू दे नौकाहर, मी पुढे उतरेन. अपराध माझ्या न ऐकण्याचा होता. नौकेतला एक जण म्हणाला, महाशय, आपल्या मनातला मार्ग धरून आपण चालतो, पण वास्तवाचं त्याला भान नसतं. प्रत्यक्षात घडणाऱ्या घटनांना मग असंच सामोरं जावं लागतं. कालिदासाकडे पर्याय नव्हता. नौकेची ध्वजाही वाऱ्याचा वेग आणि दिशा दोन्ही दाखवत होती. कालिदासाने तिघांकडे प्रथम दृष्टी वळवली. एक भिक्खू होता, वेशावरून कळत होतं. दुसरे प्रौढ गृहस्थ ब्राह्मण होते, शिखेवरून कळत होतं. तिसरा कळत नव्हता. तो अस्वस्थ मनानं बसला. प्रौढ ब्राह्मण गृहस्थाच्या ते ध्यानात आलं. स्वस्थ असा महाशय, जे जे आपल्यासमोर येतं ते ते स्वस्थ मनाने स्वीकारावं. बघितली नसेल तर सांची नगरी तर, आणि वेळ असेल तर आपणही आमच्यासोबत चलावे. आणि कालिदास मौन होता. मनातून वाटलं, देवी सरस्वती म्हणाली, स्वस्थ मनाने विचार कर आणि मग विदिशाला जा. आपल्याला विद्योत्तमासमोर स्वतःला सिद्ध करायची अतीव इच्छा होती. एका दृष्टीने योग्यच झालं. मनाचं कळत नाही, क्षणात इथे तर क्षणात तिथे जातं. मनाला कधी हे हवं तर कधी ते. प्रत्यक्ष ते अनेकदा मनाला नकोही असतं. उपवनात अनेक कलिका उमलाव्यात आणि मनात सर्व ऋतू एकत्रित कधी यावे आणि मग मन संभ्रमित करतात. खरं तर मन हे अनेक राजकन्यांनी येऊन उपवनात हास्यविनोद करावा असं होतं. मनाचं काहीच सांगता येत नाही. या क्षणी मनाने सांचीला जाण्याचा निर्णय घेतला. जिथे नौका थांबेल तिथून परतायचं निश्चित केलं. परंतु नौकेतले केशवानंद म्हणाले, वत्सा, तुझं कुलगोत्र काय? महाशय, माझा कुलवृत्तांत मी सांगावा असा माझा प्रतिष्ठित वेदशास्त्र संपन्न राजवंश नाही. मी सरस्वती पुत्र आहे, नाव कालिदास, परंतु शिवशंकराचा परमभक्त आहे. गोत्र, वंश, वर्ण यापेक्षा कर्माने आणि सत्कर्माने तो परिचित असावा हे मला योग्य वाटतं. वत्सा, सहज विचारलं, माझी कन्या उपवर नाही, नौकेत सहप्रवासी आहोत. प्रवास आनंददायी व्हावा, परस्परांचा परिचय व्हावा. मी केशवानंद सांप्रत उज्जैनीच्या पासून काही योजने दूर असलेल्या निवांत प्रदेशात गुरुकुलाचा कुलपती आहे. सहस्त्र विद्यार्थी माझ्या गुरुकुलात आहेत. सहस्त्र विद्यार्थी? कालिदासाने आश्चर्याने विचारलं. उज्जैनी ही सम्राट चंद्रगुप्ताची नगरी. अनेक भूभागावर त्यांचं अधिराज्य आहे. अनेक प्रभागातून विद्यार्थी तिथे येत असतात. कालिदास, तुझी इच्छा असेल, कुठे कार्यरत नसेल तर गुरुकुलात अवश्य यावं, स्वागत आहे. सांचीला एक धर्मपरिषद आहे, त्या परिषदेला मी जातोय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.